तर या समितीचे अध्यक्षस्थान आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय आसिफ भाऊ स्वीकारतील अशी त्यांना विनंती करतो.
आदरणीय श्री कोगदे भाऊसाहेब यांनी आणलेली जी सूचना आहे, तर या सूचनेनुसार या ठिकाणी आदरणीय श्री आसिफ भाऊ हे अध्यक्षस्थान स्वीकारतील असे मी पुन्हा त्यांना एकदा विनंती करतो आणि आणलेली जी सूचना आहे तर त्या सूचनेला माझं पूर्ण अनुमोदन.
तर आपण आता विषयाला सुरुवात करू.
ठीक आहे.
या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, तर या ठिकाणी शासन निर्णयानुसार या ठिकाणी सात सदस्य आहेत. या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख आसिफ शेख शब्बीर हे या समितीचे अध्यक्ष असतील. त्यानंतर या ठिकाणी सौ प्रीती रवींद्र खंडारे या सदस्य आहेत. एक शिक्षक म्हणून शिक्षकामधून मी त्या ठिकाणी एक सदस्य आहे. त्यानंतर गीताताई नवथोडे या सदस्य आहेत, कल्पनाताई बोरसे या सदस्य आहेत, मुळे साहेब, म्हणजे या ठिकाणी सर्व क्षेत्रातले आपल्या गावामध्ये जे कर्मचारी असतात त्याच्यामधून सुद्धा असे निकष आहेत. त्या निकषानुसार तसेच आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक बंधाळे भाऊसाहेब हे या समितीचे सचिव असतील. तर अशा प्रकारे ही सात सदस्यीय समिती आहे. तर याही पलीकडे आपण माहिती आहे आपल्या सर्वांना की या ठिकाणी सखी सावित्री समिती आहे, गावबाल संरक्षण समिती आहे, त्यानंतर विविध समिती आहेत. तर या समित्यामागचा उद्देश आपण थोडक्यात या ठिकाणी समजूया आणि आपली जी समिती आहे या समितीचा उद्देश सुद्धा आपण या ठिकाणी आता समजून घेऊया. तर ही जी विद्यार्थी सुरक्षा समिती आहे, आता आपण पाहिलं की मागच्या आठवड्यामध्ये आठ दहा दिवसामध्ये जेव्हा आपण टी व्ही चॅनल ओपन केले तेव्हा विविध घटना आपल्या कानावर येत होत्या. तर अशा प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यावर काहीतरी प्रतिबंध आपल्याला उपाययोजना करता यावी या उद्देशानं आपण एक शाळा स्तरावर ही विद्यार्थी सुरक्षा समितीची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी सखी सावित्री सुद्धा आहे, गावबाल संरक्षण समिती सुद्धा आहे आणि विद्यार्थी सुरक्षा समिती सुद्धा आहे. आपल्या समितीचं ही जी आपण विद्यार्थी सुरक्षा समिती आपण स्थापन केली हिचं थोडक्यात आपण काय ध्येय धोरण आहे, त्यानंतर आपल्याला काय काय आपली भूमिका काय ते सुद्धा आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. पहा, शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. समाजाचा अशा घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो व अशा घटनांचे विपरीत परिणाम विद्यार्थी, त्यांचे कुटुंबीय, संपूर्ण समाजावर देखील होत असतो. अशा अनुचित प्रकारांचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने विविध ॲक्ट आहेत या या ठिकाणी भारत सरकारनं, त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं निर्गमित केलेले. तर बघा, या कायद्यांच्या तरतुदींच्या अंमलबजावणीसाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. त्याचप्रकारे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशा उपाययोजना होणे आवश्यक आहे.
ज्या प्रकारे विविध समाजाचे घटक आहेत, समाजाच्या सुरक्षिततेसाठी शासन स्तरावर विविध समित्यांचं आयोजन करण्यात आलेले असते, शासन निर् निर्गमित झालेले असतात. तशाच प्रकारे आपलं विद्यार्थी सुरक्षा समिती ही सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जे काही अनुचित विद्यार्थ्यांच्या बाबतीत अनुचित प्रकार घडतात ते घडू नये यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील त्या अनुषंगाने ही एक विद्यार्थी सुरक्षा समिती आपण स्थापन केलेली आहे. तर विद्यार्थी सुरक्षा समितीची रचना मी तुम्हाला सध्या सांगितलेली आहे. तर पुन्हा सांगतो, विद्यार्थी सुरक्षा समितीमध्ये मुख्याध्यापक, त्यानंतर सचिव म्हणून शा विविध आपल्या शाळेतले जे एक शिक्षक म्हणून त्या ठिकाणी असतील आणि विविध जे आपल्या गाव स्तरावर जे कर्मचारी आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी समावेश आहे. तर विद्यार्थी सुरक्षा समितीचे कार्य काय ते आपण समजून घेऊ. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत आढावा घेणे. आपल्याला या ठिकाणी जशी आपली आज पहिली सभा झाली अशा आपल्या सभा होतील दर दोन महिन्याला ना, दोन महिन्यांना आपली एक सभा आहे.
हा दोन.
आता त्या सभेमध्ये आपण दोन महिन्यातलं जे काही गोष्टी असतील त्या त्याच्यावर चर्चा करणे आणि समोरच्या दोन महिन्यासाठी काहीतरी उपाययोजना आपल्याला करणे अशा प्रकारची आपली त्यामध्ये चर्चा असेल. तर लैंगिक शिक्षणाबाबत जागृती करणे, गुड टच बॅड टच बाबत मार्गदर्शन करणे, शालेय परिसरातील वातावरण निकोप ठेवणे. समजा आपल्या काही नजरेस येत असेल तर अशा प्रकारची चर्चा सुद्धा आपण या समितीमध्ये आपल्याला करायची आणि त्याच्यावर आपल्याला अंमलबजावणी कशी करता येईल ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा आपल्याला, आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी जाणून त्यावर उपाय करणे. विद्यार्थ्यांच्या काही अडचणी आहेत का या ठिकाणी आपण या, याच अनुषंगानं आता तक्रार पेटी सुद्धा त्या ठिकाणी लावलेली आहे. तर तक्रार पेटीमध्ये समजा काय असते, कधी कधी असं होते की एखाद्या विद्यार्थ्याला काही समस्या असते पण तो सांगू शकत नाही, म्हणून तो त्या ठिकाणी तक्रार सुद्धा त्याची करू शकतो. त्याच्या अनुषंगानं आलेल्या ज्या काही तक्रारी असतील त्याची सुद्धा आपण चर्चा या ठिकाणी आपल्या समितीमध्ये करणार आहोतच. बघा, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुला मुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे.
विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन झालेली आहे. त्या समितीचे जे अध्यक्ष आहेत ते शेख आसिफ शेख शब्बीर हे आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष आहे आणि विद्यार्थी सुरक्षा समिती सुद्धा अध्यक्ष आहेत. तद्वत त्यांच्यासोबत पूर्ण टीम आहे, म्हणजे स सदस्य आहे प्रीतीताई खंडारे, राजेश कोकदे सर आपले आदर्श शिक्षक, गीताताई नवथळे, कल्पनाताई बोरसे, मुळे साहेब आणि आमचे मुख्याध्यापक आदरणीय पल्लाडे सर. या सुरक्षा समितीचा उद्देश जो आहे तो म्हणजे आपल्या मुलीवर जो अत्या आपल्या ज्या घटना घडलेल्या आहेत, मुलींवर जे अत्याचार अन्याय अन्याय झालेले आहेत, त्या त्या प्रकारचा मुलींना काहीतरी मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. त्यांना त्या ठिकाणी मुलींना चांग गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, आपण जीवनात वागत असताना कसं वागलं पाहिजे, समाजामध्ये वावरत असताना कोणावरही विश्वास टाकायचा नाही, किंवा काही जे मुलं मुलं असतात किंवा काही पुरुष असतात जे मुलींना वेगळ्या वेगळ्या अर्थाने किंवा वेगळ्या भावनेने त्यांना बोल बोलवून अनुचित प्रकार घडतो आहे. त्यामुळे आता आपल्याला यासाठी मार्ग जागरूक व्हायचं आहे, विशेष करून माता मातांनी. आणि आज आपण आठ वर्गातल्या सर्व मुली त्यांना त्या मार्गदर्शनासाठी आपण बोलवले आहेत आणि ही समिती आपण गठीत केलेली आहे आदरणीय पल्लाड सरांच्या मार्गदर्शनाखाली. तर आम तिथे काय बोलायचं त्याचंच आपण तिथे चर्चा केलेली आहे. तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला हेच सांगायचं आहे की आपण जीवनामध्ये शाळेमध्ये म्हणा किंवा घरात म्हणा किंवा बसमध्ये म्हणा किंवा कोणा नातेवाईकाकडे म्हणा किंवा कुठेही कोण्याही ठिकाणी जेव्हा ती स्त्री किंवा मुलगी जाईल तेव्हा तिनं विशेष करून कोणावर अतिविश्वास न टाकता, कोणत्या याला बळी न पडता आपण स्वतः सुरक्षित राहायचं आहे.
पहिली गोष्ट म्हणजे सहनच नाही करायला पाहिजे कोणाला.
त्यासाठी मुलींना गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, म्हणजे तो सुद्धा त्यांना तुम्हाला सांगायचा आहे. ते कळलं पाहिजे त्यांना की आपण, मी म्हणतो आपल्यामध्ये नातेवाईक जरी आपला असला कोणी जवळचा तरीही सुद्धा आपण सुरक्षित अंतरावर त्यांच्याशी राहिलं पाहिजे. आणि पुरुषासोबत किंवा इतर माणसासोबत कुठेही व्यवहार करत असताना स्वतः सुरक्षिततेची भावना त्यांच्यात ती झाली पाहिजे. कारण त्या त्यांना ती मार्गदर्शन नसल्यामुळे त्या अशा प्रकारे बिनधास्त राहतात किंवा त्या लेकरासारख्या राहतात, परंतु त्यांना त्या लेकरांना सांगणं आहे की तुम्हाला या किशोरवयीन मुलींना विशेष करून की बा तू कसं वागायचं आहे. तर त्या मार्गदर्शनासाठी मी तुम्हाला दोघींनाही आमंत्रित करतो, तुम्ही वर्ग आठवामध्ये जाऊन त्या मुलींना मार्गदर्शन करावं. आणि तसेच या कार्यक्रमासाठी आदरणीय सरपंच साहेब उपस्थित राहिले, आदरणीय लक्ष्मण भाऊ दारमोडे उपस्थित राहिले, अध्यक्ष आसिफ भाऊ उपस्थित राहिले. या सर्वांचे मी आभार मानतो. तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुमचे सर्वांचे आभार मानतो, ताईचे आभार मानतो. आणि यानंतर आपण आठव्या वर्गामध्ये मुलींचा मार्गदर्शनाचा कार्यक्रम घेऊ. त्यानंतर हा सुरक्षा समितीची सभा आपण आटोपती घेऊ. धन्यवाद.
समिती गठीत केली बुवा हे मुलींना म्हणजे ध्येय ध्येय येण्यासाठी त्याला बुवा प्रोत्साहन भेटलं पाहिजे आणि त्यांना डेअरिंग आलं पाहिजे की बुवा समाजात कसं वागायचं, काय वागायचं, हे म्हणजे त्यांना डेअरिंग आलं पाहिजे. त्यासाठी आपण ही आज ही समिती गठीत केलेली आहे किंवा येणारे भविष्य ते कोणाला दबले नाही पाहिजे. दोन मारायला आणि दोन खायला बी त्यांची अशी हिंमत झाली पाहिजे. तसं आपण त्यांना आज आम्ही त्यांना मार्ग मार्गदर्शन करणार आहोत की त्यांच्यात बुवा कसं बळकटीकरण येईन, कसं बळ येईन आणि कसे ते म्हणजे स्ट्रॉंग होतील, यासाठी आज ही समितीची आपण इथं समिती घेण्यासाठी उपस्थित झालेला आहोत सर्वजण. तर याच्या पुढे आता आपण ते मुलींना मार्गदर्शन करायला आम्ही दोघी पण ह्या दुर्गाताई बिलेवार बचत गटाच्या सी आर पी आणि मी आशा सेविका, आम्ही हे दोघी जणी आज मुलींना मार्गदर्शन करणार आहे आरोग्याविषयी आणि त्यांच्या त्यांना ध्येय ध्येय येण्यासाठी त्यांच्या त्यांच्या सुरक्षेसाठी यांना दोघीजणी आज मार्गदर्शन करून त्यांना बुवा तीन चार वर्ग एकत्र करून तिथं त्यांना मार्गदर्शन करू.
धन्यवाद. ओके, धन्यवाद. त्यांना गुड टच, हां, गुड टच, बॅड टच, कसं वागायचं आपण, कसं वागलं पाहिजे, हां नेमकं,
त्यांना कसं वागलं पाहिजे, बुवा कसं राहिलं पाहिजे, कसं आई वडिलांना आई वडिलासोबत कसं राहिलं पाहिजे, शिक्षक
हां हां ह्या
स्वतः जर फेस नाही करता आली समस्या तर आई वडिलांना सांगून समजा फेस करणं किंवा शिक्षकाकडे जाणं, शिक्षकाकडे जाऊन.
तर आई वडिलांना सांगून म्हणजे आईचं जे जे आईचं आणि मुलीचं हे मैत्रीचं नातं असलं पाहिजे. जे आसपासच्या असतात त्याच्या काकू हे ते त्यांनी असं मुलगी न मानून त्यांना मैत्रीसारखं सगळे त्यांनी मोकळेपणानं सगळं बोललं पाहिजे.
त्यांच्या आईच्या माध्यमातून बी त्यांना मार्गदर्शन,
त्यांच्या आईच्या आईच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं पाहिजे. आईनं पण असं मार्गदर्शन केलं पाहिजे की बा आपली हे मुलगी मुलगी नाही, हे आपली मैत्रीण म्हणून सगळ्या मोकळ्यानं सांगायचं की बा ती असं वाग, तसं वाग, असं डेअरिंग दे, असं बा त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे.
हां मुलींनी कसं राहायचं.
आता याच्या पुढे आम्ही त्यांना वर्गात जाऊन मार्गदर्शन करू.
धन्यवाद ताई.
हा ना हा ना.
या विश्वाची आम्ही लेकरे,
वाचलं तरी चालते.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.